मित्रांनो नमस्कार, मी vijaychormare, dinmanmarathi चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचे निकाल तेवीस तारखेला जाहीर झाले आणि आठवडा उलटून गेला तरी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचं नाव जाहीर होऊ शकलेलं नाही. एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या तीन पक्षांच्या महायुतीनं प्रचंड बहुमत मिळवलेलं आहे निवडणुकीत आणि त्यामुळं अपेक्षित असं होतं की सव्वीस तारखेला विधानसभेची मुदत संपते आहे, तर त्याच्या आधी महायुतीच्या मुख्यमंत्र्यांचं नाव निश्चित होईल आणि त्याचा शपथविधी सुद्धा होईल आणि सत्तावीस तारखेला नवं सरकार सत्तेवर येऊ शकेल. पण राजकारणात जे अपेक्षित धरलं जातं ते घडत नाही, अनेक अनपेक्षित घटना घडतात आणि त्याचनुसार आठ दिवस झाल्यानंतरही महाराष्ट्रात सरकार स्थापन होऊ शकलेलं नाही हे आपण बघतोय. म्हणजे भारतीय जनता पक्षानं एकशे बत्तीस जागा निवडून आल्यानंतर स्वाभाविकपणे त्यांचा मुख्यमंत्री होणं ही पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांची अपेक्षा होती, अपेक्षा आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षाचाच मुख्यमंत्री होईल असं मानलं जात होतं. परंतु एकनाथ शिंदे यांनी त्यासाठी आग्रह धरल्यामुळं मुख्यमंत्रीपदाचा आणि सरकार स्थापनेपुढचा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आपल्याला दिसून येतो. एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदासाठी आग्रह धरला म्हणजे जे एकनाथ शिंदे सतत माध्यमांसमोर येत असतात, माध्यमांशी बोलत असतात, त्या एकनाथ शिंदेनी निवडणूक निकाल लागल्यानंतरची एक पत्रकार परिषद सोडल्यानंतर माध्यमांपासून थोडं बाजूला राहण्याचा प्रयत्न केला. devendra fadnavis, अजित पवार आणि एकनाथ शिंदे या तिघांनी महायुतीचा प्रचार एकदिलानं केला असं सांगितलं जातं. पण सव्वीस अकराच्या मुंबईतल्या कार्यक्रमात devendra fadnavis आणि एकनाथ शिंदे एकत्र आल्यानंतर त्यांनी एकमेकांची नजरानजर सुद्धा टाळली होती. ही गोष्ट लक्षात आल्यानंतर त्यांच्यात आता किती दुरावा निर्माण झाला हे लक्षात येऊ शकतं. म्हणजे मुख्यमंत्रीपद हा कळीचा मुद्दा बनलेला आहे. भारतीय जनता पक्षानं स्पष्ट केला असावा की एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पद मिळणार नाही. त्यानंतर एकनाथ शिंदे हळूहळू त्या स्पर्धेतून बाजूला जाऊ लागले. पहिल्यांदा त्यांनी एक ट्विट केलं रात्री उशिरा की कार्यकर्त्यांनी वर्षा बंगल्यावर येऊ नये, गर्दी करू नये वगैरे. आणि त्यानंतर तिसऱ्या दिवशी त्यांनी ठाण्यातल्या आपल्या निवासस्थानी पत्रकार परिषद घेतली आणि भारतीय जनता पक्षाचं केंद्रीय नेतृत्व नरेंद्र मोदी आणि अमित शहा मुख्यमंत्रीपदासंदर्भात जो निर्णय घेतील तो निर्णय आम्हा सगळ्यांना मान्य असेल. सरकार स्थापन करण्यात माझा कोणताही अडथळा नाही, आपली कोणतीही अडचण नाही, अशी भूमिका एकनाथ शिंदे यांनी जाहीर केली. त्याचवेळी एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीतून बाजूला पडल्याचं स्पष्ट झालं. हा घटनाक्रम मी मुद्दाम अशासाठी सांगतोय की एकदा मुख्यमंत्री पद मिळाल्यानंतर माणसाची अवस्था काय होते याचं हे निदर्शक आहे.
एकनाथ शिंदे यांचे चाळीस आमदार असताना भारतीय जनता पक्षानं त्यांना मुख्यमंत्री केलं, कारण त्यावेळी भारतीय जनता पक्षाची भूमिका अशी होती की एकनाथ शिंदे यांनी शिवसेना फोडलेली आहे, uddhav thackeray धडा शिकवलेला आहे आणि जी भारतीय जनता पक्षाची हिंदुत्वाची भूमिका आहे ती हिंदुत्वाची भूमिका घेऊन एकनाथ शिंदे आलेले आहेत. त्यामुळं एकनाथ शिंदे यांना चाळीस आमदार असतानाही एकशे पाच आमदार असलेल्या भारतीय जनता पक्षाने त्यांना मुख्यमंत्री केलं. पण आता एकशे बत्तीस आमदार भारतीय जनता पक्षाचे असल्यानंतर भारतीय जनता पक्ष तसं काही करेल असं जर एकनाथ शिंदे यांना वाटलं असेल तर मला वाटतं तो त्यांचा भाबडेपणा ठरेल. पण एकनाथ शिंदे यांना तसं वाटलं, त्यासाठी ते आग्रही होते आणि मुख्यमंत्रीपद न मिळाल्यामुळे ते प्रचंड नाराज झालेले आहेत हे स्पष्टपणे दिसायला लागलेलं आहे. म्हणजे गुरुवारी रात्री ज्या वेळी अमित शहा यांच्याबरोबर महायुतीच्या नेत्यांची दिल्लीत भेट झाली, त्या दिल्लीतल्या भेटीच्या वेळी एकनाथ शिंदे यांच्या चेहऱ्यावरचे भाव बघितल्यानंतर आपल्याला लक्षात येतं की एकनाथ शिंदे किती नाराज आहेत. म्हणजे एकनाथ शिंदे हे नाराज आहेत की त्यांच्यात फसवणुकीची भावना निर्माण झाली आहे, हा जो पेच आहे किंवा हा जो प्रश्न आहे, मला वाटतं त्याचं उत्तर नजीकच्या काळात भविष्यात कधीतरी एकनाथ शिंदेच देतील. कारण भारतीय जनता पक्षानं त्यांना खरोखर काही शब्द दिलेला होता का, हा प्रश्न आहे. एकनाथ शिंदे जर तसं बोलले असते की भारतीय जनता पक्षानं आम्हाला शब्द दिलेला होता, तर मात्र भारतीय जनता पक्षाची फार गोची झाली असती. कारण uddhav thackeray सुद्धा म्हणतात की भारतीय जनता पक्षानं दोन हजार एकोणीसच्या आधी आपल्याला अडीच वर्षाच्या मुख्यमंत्रीपदाचा शब्द दिला होता. एकनाथ शिंदे जर तसंच म्हटले तर तो त्याचा संदेश असा जाईल की भारतीय जनता पक्ष आपल्या मित्रपक्षांची फसवणूक करतो, अडवणूक करतो, दिलेला शब्द पाळत नाही. पण एकनाथ शिंदे तसं बोललेले नाहीत. उलट एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतून बाजूला झालेले आहेत. मुद्दा असा येतो की असं काय आहे, म्हणजे एकनाथ शिंदे हे पहिले मुख्यमंत्री नाहीत की जे मुख्यमंत्री झाल्यानंतर पुन्हा मुख्यमंत्री पद मिळत नाहीत म्हणून नाराज झाले आहेत. कारण मुख्यमंत्री मुख्यमंत्री पदाची ताकद काय असते हे त्या पदावर बसलेल्या माणसालाच माहिती असतं. म्हणजे पूर्वी ज्यावेळी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार होतं त्या काळात एकदा आर आर पाटलांचं एक विधान होतं. म्हणजे त्यावेळी चर्चा नेहमी नेहमी सरकार स्थापन करताना किंवा एरवी राजकारणातल्या किंवा मंत्रिमंडळासंदर्भातल्या चर्चा अशा असतात की बाबा मुख्यमंत्रीपद, मग दुसऱ्या क्रमांकाचं मंत्रीपद कुठलं, कोण म्हणतं अर्थमंत्रीपद हे अत्यंत महत्वाचं असतं कारण सगळ्या आर्थिक नाड्या त्याच्या हातात असतात. कोण म्हणतं की गृहमंत्रीपद हे महत्वाचं असतं कारण गृहमंत्रीपदाकडे सगळे पोलिसांची सूत्र असतात, सगळे पोलीस खातं त्याच्या अंडर येतं, कायदा सुव्यवस्था त्याच्या हाताखाली असते. काही जणांना असं वाटतं की महसूल हे खातं महत्वाचं आहे. महसूल खात्यासाठी अनेक ज्येष्ठ नेते सगळे आटापेटा करत असतात, कारण महसूल म्हणजे सगळ्या जिल्ह्या जिल्ह्याचं प्रशासन, सगळे जिल्हाधिकारी, सगळे विभागीय आयुक्त, या सगळ्या गोष्टी त्यांच्या नियंत्रणाखाली असतात. त्यामुळं कुठलं खातं दुसऱ्या क्रमांकाचं या संदर्भात नेहमी एक चर्चा सुरू असते. त्या संदर्भात माजी मुख्यमंत्री, माजी गृहमंत्री असलेले दिवंगत आर आर पाटील एकदा म्हणलेले होते की दोन नंबरचं खातं, तीन नंबरचे खातं या सगळ्या अंधश्रद्धा आहेत.
एकच खातं असतं आणि एक नंबरचं पद असतं, ते म्हणजे मुख्यमंत्री पद, आणि एक आणि दहा क्रमांकापर्यंत तेच असतं. बाकी दुसरा तिसऱ्या क्रमांकाचं खातं या सगळ्या अंधश्रद्धा आहेत. खरं तर तीच वस्तुस्थिती आहे, कारण खातं कुठलंही असलं तरी कुठल्याही खात्याचे अंतिम अधिकार सर्वाधिकारी मुख्यमंत्र्यांच्या हातात असतात. आपल्याला आठवत असेल की काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार होतं, अशोक चव्हाण मुख्यमंत्री होते, आर आर पाटील गृहमंत्री होते आणि त्याचवेळी राहुल गांधी एकदा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आलेले होते. तर त्या राहुल गांधींच्या सुरक्षेच्या संदर्भातल्या त्यावेळी माय नेम is Khan सिनेमावरून शिवसेनेनं प्रचंड विरो-, विरोध केला होता, शिवसेनेनं त्यांना आंद-, आंदोलन करण्याचा इशारा दिलेला होता. त्यामुळे प्रचंड राहुल गांधींच्या त्या दौऱ्यात महाराष्ट्रात सुरक्षा व्यवस्था लावलेली होती. आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडे गृह खाता असताना त्या काळात अशोक चव्हाण यांनी सगळी सूत्र आपल्या हातात घेतली होती आणि अशोक चव्हाण रस्त्यावर संरक्षणासाठी उतरले होते. म्हणजे खातं कोणाकडे असलं तरी त्याचे अंतिम अधिकार मुख्यमंत्र्यांच्याकडे असतो. कुठल्याही फाईलवरची अंतिम सही मुख्यमंत्र्यांची असते, त्यामुळे मुख्यमंत्र्यांची सही झाल्याशिवाय तो कागद पुढे जात नाही. त्यामुळे मुख्यमंत्रीपद हेच महत्वाचं असतं आणि ही ताकद त्या पदावर बसलेल्या माणसालाच कळते. म्हणून म्हणतो की मुख्यमंत्री पदावर एका एक एकदा बसलेला माणूस मुख्यमंत्रीपद गेल्यानंतर त्याला जे फ्रस्ट्रेशन येतं ते त्याची कल्पना दुसरं कोणी करू शकत नाही. अनुभव आताचाच नाही, याच्या आधीची काही उदाहरणं बघा. म्हणजे narayan rane यांना युतीचं सरकार ज्यावेळी शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाच्या युतीचं सरकार महाराष्ट्रात होतं एकोणीसशे पंच्याण्णवला सत्तेवर आल्यानंतर त्या काळात अखेरचे आठ महिने, खरं तर narayan rane यांना आणखी चार सहा महिने मिळाले असते, पण लोकसभेबरोबर विधानसभा निवडणुका घेण्याचा निर्णय झाला आणि काही महिने आधीच महाराष्ट्रातलं सरकारनं राजीनामा दिला आणि निवडणुकांना सामोरं गेली. तर त्यावेळी narayan rane यांना आठ महिने मुख्यमंत्रीपद मिळालेलं होतं. ते निवडणुकीनंतर शिवसेना भारतीय जनता पक्षाची सत्ता गेली आणि काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार सत्तेवर आलं. ते सरकार सत्तेवर आल्यानंतर narayan rane विधानसभेतले विरोधी पक्षनेते झाले आणि त्यांनी ज्या पद्धतीनं सगळा थयथयाट केलेला होता, म्हणजे सरकार पाडण्यासाठी त्यांनी ज्या पद्धतीनं प्रयत्न केलेले होते ते बघितल्यानंतर लक्षात येतं म्हणजे त्यांनी त्यावेळी सरकार पाडण्याचा प्रयत्न केला. सरकार पक्षातले काही आमदारांना आपल्याकडं शिवसेनेने, म्हणजे त्यात कोल्हापूर जिल्ह्यातले नरसिंह गुरुनाथ पाटील होते, विनय कोरे होते, शिराळ्याचे शिवाजीराव नाईक होते, ही मंडळी पक्ष बदलून narayan राणेंच्याकडे आलेली होती आणि या मंडळींना स्वतंत्रपणे नेऊन सरकार पाडण्याचा प्रयत्न शिवसेनेच्या वतीनं, म्हणजे narayan राणेंचाच तो सगळा प्रयत्न होता. शिवसेना सगळ्या पक्ष त्यांच्या पाठीमागे त्यावेळी नव्हता, पण त्यांनी म्हणजे मुख्यमंत्री पुन्हा होण्यासाठी त्यांनी ज्या पद्धतीने आटापिटा केला होता ते बघितल्यानंतर लक्षात येतो की ते किती अस्वस्थ झालेत, किती बेचैन झालेत मुख्यमंत्री पदासाठी. त्याचं कारण त्यांनी एकदा मुख्यमंत्री पदाची चव चाखलेली होती आणि एकदा चव चाखल्यानंतर ते पद नाही म्हणल्यानंतर त्यांना जे काही अनुभव येत होतं त्यासाठी ते पुन्हा असे अत्यंत अस्वस्थ होते आणि ते पद मिळवण्यासाठी आटापिटा करत होते.
हे नारायण राणेंचं पहिलं उदाहरण. दुसरं उदाहरण devendra fadnavisांचं आहे. म्हणजे दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पाच वर्षे पूर्ण वेळ मुख्यमंत्रीपद मिळालेले वसंतराव नाईकांच्या नंतरचे दुसरे मुख्यमंत्री devendra fadnavis होते. आणि त्यानंतर सुद्धा ज्या पद्धतीनं सर्वे होते येत होते, ज्या पद्धतीनं अंदाज व्यक्त होत होते, त्यानुसार भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेचं सरकार, त्यातही भारतीय जनता पक्षाचं सरकार सत्तेवर येणं ही केवळ औपचारिकता होती. म्हणजे devendra fadnavis यांनी फक्त शपथ घ्यायची बाकी होती, ते काळजीवाहू मुख्यमंत्री होतेच. तर हे सगळं सुरू असताना अचानक सगळं चित्र बदलतं, uddhav thackeray वेगळी भूमिका घेतात, महाविकास आघाडी आकाराला येते आणि भारतीय जनता पक्षाला सत्तेपासून बाजूला ठेवलं जातं. त्यानंतरचा जो devendra fadnavisांचा थैथयाट आपण बघितलाय, राजभवनावर जाऊन राज राज्यपालांना हाताशी धरून ज्या पद्धतीनं त्यांनी कारस्थानं सगळी या सरकारविरोधात केली, केंद्रातल्या नेत्या सरकारला हाताशी धरून केंद्रीय यंत्रणांचा वापर करून जो आटापिटा केला, तर त्यावेळी लक्षात येत होतं की devendra fadnavis मुख्यमंत्रीपद गेल्यानंतर किती बेचैन झाले आहेत, किती अस्वस्थ झाले आहेत, किती आकांड तांडव करतायत, किती थैथयाट करतायत, हे सगळं आपण बघितलेलं आहे. त्यानंतर उद्धव ठाकरेंचं उदाहरण आहे, म्हणजे त्यांचं सरकार त्यांच्या कर्तृत्वानं गेलं, म्हणजे त्यांनी आमदाराशी संपर्क ठेवला नाही आणि त्यामुळे एकनाथ शिंदे त्यांच्या आमदारांच्या संपर्कात राहिले आणि त्यांनी सर आमदार फोडले आणि ते आमदार बाजूला घेऊन शिवसेना फोडली. खरं तर तो दोष उद्धव ठाकरेंचा होता, पण सत्ता गेली. त्यानंतर जेव्हा दोन हजार चोवीसच्या या विधानसभेच्या निवडणुका आल्या, त्या निवडणुकीच्या आधी संजय राऊतांनी सूर लावला की uddhav thackeray मुख्यमंत्री असतील, उद्धव ठाकरेंचा चेहरा मुख्यमंत्रीपदासाठी जाहीर करायला पाहिजे, uddhav thackeray सुद्धा त्या आपला चेहरा मुख्यमंत्रीपदासाठी जाहीर करावा, कारण लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला प्रचंड बहुमत मिळालं होतं आणि विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडी सत्तेवर येईल अशी चिन्ह होत होती. त्यामुळे जर सत्ता आली तर आपल्याला मुख्यमंत्री नाही या कल्पनेनं uddhav thackeray बेचैन होते. ते सातत्यानं महाविकास आघाडीच्या बैठकीत जाहीर सुद्धा मुख्यमंत्री पदासंदर्भात निर्णय घ्या असं म्हणत होते. म्हणजे त्यांची बेचैनी आपण पाहिलेली आहे. आणि आता एकनाथ शिंदे यांची बेचैनी, म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या एक ते बत्तीस जागा आल्यानंतर सुद्धा एकनाथ शिंदेना वाटत होतं की आपल्याला मुख्यमंत्री करतील, आपल्याला मुख्यमंत्री करावं, आणि ते करत नाहीत म्हटल्यानंतर त्यांची अस्वस्थता, बेचैनी, नाराजी सगळं या गोष्टी आपण बघतोय. म्हणजे कसं असतं माहितीये का, मुख्यमंत्रीपद एकदा उपभोगणं म्हणजे तोंडाला रक्त लागण्यासारखं असतं. ज्या पद्धतीनं एखाद्या हिंस्त्र पशुच्या तोंडाला रक्त मानवी रक्त लागल्यानंतर तो नरभक्षक बनतो, अगदी हे अतिशयोक्तीचं किंवा बटबटीत उदाहरण वाटेल, पण प्रत्यक्ष मुख्यमंत्रीपदाचं तसंच आहे, तोंडाला रक्त लागल्यासारखंच आहे. एकदा मुख्यमंत्रीपद उपभोगल्यानंतर पुन्हा ते, ते आपल्या हातात जातंय किंवा ते मिळत नाही म्हटल्यानंतर असो येणारी अस्वस्थता, ती अस्वस्थता प्रचंड आहे. सत्तेच्या खेळात मला वाटतं राजकीय आयुष्यात प्रत्येक नेत्याच्या चढउतार असतात, पण मुख्यमंत्रीपद पदावरून गेल्यानंतर येणारी अस्वस्थता ती वेगळी अस्वस्थता असते, पराकोटीची अस्वस्थता असते आणि ती अस्वस्थता आपण एकनाथ शिंदेच्या निमित्तानं बघतोय. आणि हीच अस्वस्थता आपण devendra fadnaviसांच्या वेळी बघितली, narayan raneंच्या वेळी बघितली आणि uddhav thackerayंच्या वेळी सुद्धा बघितली. मुख्यमंत्रीपद न मिळणं, त्यामुळं हे खूप कठीण अवस्थेतून त्या माणसांना जावं लागतं. आपण मुख्यमंत्रीपद नाही हे पचवायला खूप कालावधी जावा लागतो. एकनाथ शिंदेच्या बाबतीत तसंच होतंय. पण एकदा सरकार काम करायला सत्तेवर आलं, काम करायला लागलं की आपोआप सगळ्या गोष्टींचा विसर होऊन सगळे प्रवाहात सामील होतात. एकनाथ शिंदे सुद्धा मला वाटतं तसेच प्रवाहात सामील होतील. धन्यवाद.